मुंबईचा महापौर अकरा फेब्रुवारीला निवडला जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. महापौर निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे. अठरा फेब्रुवारीला नगरसेवकांच्या विशेष सभेचं आयोजन करण्यात आलंय आणि फेब्रुवारी अखेरपर्यंत पालिकेचा दोन हजार सव्वीस सत्तावीसचा अर्थसंकल्प सादरही होणार आहे. आणि त्याआधी आपण बघतोय अकरा फेब्रुवारीला मुंबईचा महापौर निवडला जाणार आहे. महापौर निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल आणि याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत,
गौरी, आपण जर बघितलं असेल तर निवडणुकीचे निकाल लागून बरेच दिवस झालेले आहेत. अजूनही मुंबई महापौर जो आहे तो विराजमान झालेला नाही. आजच भाजपनं गट स्थापन केलेला आहे आणि गटनेतेपदी गणेश खणकर यांची.
तर काही तांत्रिक कारणास्तव सुशांत यांचा आवाज येत नाही, मात्र महत्त्वाची ही बातमी म्हणावी लागेल.
शिकूया ए आयची क्रांती, चला करूया M S C I T.